राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज वयाची 81 वर्ष पूर्ण केली आहेत. वयाच्या 81व्या वर्षातही कामाचा सपाटा आणि त्यांच्यातला उत्साह हेवा वाटण्यासारखा आहे. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर पवारांना कधीच दोन आकडी खासदार मिळवता आलेले नाही, मात्र तरीही दिल्लीतलं शरद पवारांचं वजन कधीच कमी झालेलं नाहीये. पवारांच्या वाढदिवसानिमित्त TV9 मराठीचा हा स्पेशल संग्रहित रिपोर्ट.
मराठा जो नेता है, अध्यक्ष महोदय, पूना में रहता है तो शिवाजी की प्रेरणा लेता है, यहाँ आता है तो पता नहीं कहाँ कहाँ से प्रेरणा लेता है, मुझे नहीं।
अरे भाई, नरसिंह राव तो मौन साधे बैठे हैं, भूमिका निभा रहे हैं ये, और ये शरद पवार शरद पवार की भूमिका नहीं निभा रहे, ये ललिता पवार की भूमिका निभा रहे हैं।
काँग्रेस पक्षामध्ये इंदिराजींचं एवढं मोठं नेतृत्व, एवढी ताकद, कोणालाही म्हटलं की निवडून यायचा. आणि एवढी ताकद असताना पवार साहेबांनी महाराष्ट्र हलवून दाखवला, कारण हे त्यांच्या ताकदीचं सगळ्यात मोठं इंडिकेशन आहे.
तुम्ही कुणाचाही नाद करा, पवार साहेबांचा नाद करू नका.
आणि आज सगळ्यांचं जिरवणार पवार साहेबांनंतर कोणाला जमलं नाही. नाद खुला, नाद खुला.
हे काय 80 वर्षाचं आहे? काय मी सांगतो, लई पाहिजे, लई पाठवायचे सगळे.
ज्यांच्या नावापुढे लागलेली अनेक दूषणं सुद्धा भूषण झाली. टोकाचा तिरस्कार करणाऱ्यांनीही ज्यांच्या कामाचा पुरस्कार केला, ज्यांना टीकेतही सन्मान आणि दुश्मनीतही दोस्ती लाभली, ते म्हणजे शरद पवार. दिल्लीनं आजवर प्रत्येक राज्यातल्या नेत्याला त्याच्याकडच्या आकड्यानं तोललंय, नेत्यांकडच्या संख्याबळावर त्याचं राजकीय वजन ठरवलंय. मात्र पवारांसाठी या मोजमापाचं एकक बदलावं लागतं, कारण पवार राजकारणातल्या मोजमापाची फुटपट्टी कधी बदलतील याचा अंदाज ना काल आला होता ना तो आजपर्यंत आलाय.
ते इतके राजकीय कौशल्य आणि चतुर आहेत की केव्हा कोणाशी अलायन्स होईल आणि केव्हाची तुटेल हे काही सांगता येत नाही. मला एक राष्ट्रवादीचा नेता म्हणाला, साहेबांनी सांगितलं कामाला लागा. म्हणलं याचा अर्थ का? मला समजून नाही द्यायला, कामाला लागा म्हणजे निवडून आणा का याला पाडा.
राजकारणातले, प्रशासनाच्या कारभारातले अनेक पेच पवारांनी सोडवले. कधी सभागृहाबाहेर त्याची प्रचिती आली तर कधी सभागृहाच्या आतमध्ये.
एके दिवशी विधानसभेमध्ये मनोहर जोशीला घाम फुटेल असं भाषण केलं. बेधडक 100 कोटी रुपयाचा आरोप केला. माझं भाषण साहेब स्पीकरवर ऐकत होते, त्यांनी मला खाली चिठ्ठी पाठवून त्यांच्या सभागृहात बोलवलं ऑफिसमध्ये. म्हटले, सहारा प्रकरणामध्ये मनोहर जोशींनी 100 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला हे मी ऐकलं. म्हटले, तुमच्याजवळ पुरावे काय आहेत? म्हटलं, कुठले आलेत पुरावे? म्हटलं साहेब. मी म्हटलं, साहेब, विधानसभेत जर बोललं तर डिफेमची केस होत नाही, कोणाला दावा करता येत नाही, विधानसभेत बोलायचं स्वातंत्र्य आहे. साहेब म्हटले, प्रिव्हिलेज होऊ शकतो, आमदारकी जाऊ शकते. म्हटलं, साहेब, मग चुकलंय माझं. म्हटले, आता असं करा, तुमचं भाषण कन्फर्म करण्यासाठी प्रत येईल, त्यात एवढंच म्हणा, अशा बाहेर चर्चा आहेत. सगळ्या भाषणाच्या शेवटी एक वाक्य घाला, बाहेर अशा चर्चा आहेत, 100 कोटीचा आरोप. एखाद्या अडचणीत कार्यकर्ता सापडला, त्याला बाहेर निघायचं असेल तर आज सल्ला देणारं अनुभव संपन्न एकच व्यक्तिमत्व आहे, ते आपले साहेब आहेत. आणि पुन्हा मला कळलं की मनोहर जोशींनी प्रिव्हिलेज आणायचा प्रयत्न सुद्धा केला होता, पण ज्यावेळी प्रोसिडिंग बघितलं त्यावेळी शेवटचं वाक्य बघितल्यानंतर विधानसभेच्या सचिवांनी सांगितलं, यात प्रिव्हिलेज मोशन होऊ शकत नाही, आमदारकी वाचली.
आर.आर. आबा आणि पवारांमध्ये वेगळा जिव्हाळा होता.
ज्याला आयुष्यामध्ये रोजगार हमीच्या कामावर काही वर्ष काम करावं लागलं, असा रोजगार हमीच्या कामावर काम करणारा एक मजूर या राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर आणि प्रदेशाध्यक्ष पदावर बसवण्याची दानत फक्त पवार साहेबांना असू शकते.
गोळाबेरीज आणि जोडतोडीच्या राजकारणात पवारांनी अनेकांना हादरे दिले. महाराष्ट्र हलवून पवारांनी इंदिरा गांधींना धक्का दिला आणि त्यावेळच्या अनेक तरुणांसाठी पवारच हिरो ठरले.
फर्ग्युसन कॉलेजला होतो, पवारसाहेब त्या हॉस्टेलला राहिलेले आहेत. पवारसाहेब मला 7-8 वर्षांनी पुढे होते, परंतु पवारसाहेबांना शबनम पिशवी घेऊन मी पुढे बघितलेलं आहे, अशी व्यक्ती मी आहे. त्या काळात दिल्लीला आव्हान देणारा कोण महाराष्ट्रात असेल तर फक्त पवारसाहेबच होते. कैलासवासी इंदिरा गांधींना महाराष्ट्रातनं आवाज देणारा हा तरुण कार्यकर्ता, हे त्या काळातलं आमचं हिरो वर्शिप करायचं एक स्थान होतं.
ज्या इंदिरा गांधींविरोधात पवारांनी उभा दावा मांडला तेच पवार राजीव गांधींचे जवळचे मित्र बनले. ज्या सोनिया गांधींच्या विदेशी मुद्द्यावर पवारांनी बोट ठेवलं त्यात सोनिया आणि राहुल गांधी पवारांशी आजही सल्लामसलत करतात. ज्या बाळासाहेबांनी पवारांना मैद्याचं पोतं म्हटलं तेच पवार बाळासाहेबांसाठी शेवटपर्यंत शरद बाबू सुद्धा राहिले. पवारांच्या याच गुणांचं दिल्लीला नेहमीच कौतुक आणि अप्रूपही वाटत राहिलंय.
वो मराठा जो नेता है, अध्यक्ष महोदय, पूना में रहता है तो शिवाजी की प्रेरणा लेता है, यहाँ आता है तो पता नहीं कहाँ कहाँ से प्रेरणा लेता है, मुझे मालूम
Take your seat.
इसलिए मुझसे नहीं लेता। मैं एक बात ये भी कह देना चाहता हूं अध्यक्ष महोदय, सभापति जी, बहुत चर्चा चलती है, यहां तक कि अटल जी भी हमसे पूछते हैं कि शरद पवार की क्या राय है। मैं आपको बता दूं, जिस दिन से 30 मार्च से आज पहले दिन मेरा शरद पवार से दर्शन हुआ है, टेलीफोन पर भी मेरी कोई वार्ता नहीं।
रामविलास पासवान कहते, शरद यादव अभी कह रहे थे नहीं ये सरकार तो चलेगी, नरसिंह राव जी ने आज कह दिया चलेगी। अरे भाई, नरसिंह राव तो मौन साधे बैठे हैं, भूमिका निभा रहे हैं ये, और ये शरद पवार शरद पवार की भूमिका नहीं निभा रहे, ये ललिता पवार की भूमिका निभा रहे।
पवारांच्या मनातलं आजवर राष्ट्रवादीच्याच नेत्यांना कळलेलं नाही.
जयंत पाटील, रामराजे निंबाळकरांपर्यंत अनेकांकडे अनेक किस्से आहेत. इतकंच काय तर खुद्द अजित पवारांना सुद्धा पवारांच्या मनाचा थांगपत्ता लागलेला नाही.
पद्मसिंग पाटील मुख्यमंत्री करणं आवश्यक आहे, ते चांगलं नेतृत्व देतील, त्या बाबतीत तुम्ही सूचना काँग्रेस पक्षात सीताराम केसरी येतील त्यावेळी करा. मी त्यांना त्यावेळी सांगितलं की माझा निर्णय झालेला आहे, मी एक बाजू धरली, आता बाजू धरल्यावर सोडता येणार नाही. ते त्यावेळी नाराज झाले, फोन बंद केला. पण त्यानंतर तेच मुख्यमंत्री म्हणून आले. आता तेच मुख्यमंत्री म्हणून आल्यावर आम्ही मंत्रालयाकडे जायचं बंद झालो एक 4-6 महिने.
साहेब माझ्याकडे बघून हसले. साहेबांनी हसले की याचा अर्थ काय काढायचा हे आजपर्यंत जगात कोणाला कळलंय असं मला वाटतं.
वाजपेयींच्या काळात एका विधेयकावरून विरोधकांनी राळ उठवलेली असताना पवारांनीच त्या विधेयकाच्या तथ्यात्मक गोष्टी मांडल्या आणि फक्त विरोधासाठी विरोधाचं राजकारण योग्य नाही असं म्हणत वाजपेयींचंही मन जिंकले.
पोटो की बात चल रही है आजकल. अब उस दिन जब सब सर्वदलीय सभा हुई संसद भवन में, सब दलों के नेता थे, सब मान्य हैं, सब मित्र हैं. मैं देख रहा था कि किस तरह की प्रतिक्रियाएं उस सर्वदलीय बैठक में होती हैं. लेकिन उस बैठक में भी मैं शरद राव की प्रशंसा करने के लिए इसका उल्लेख नहीं कर रहा हूं, जहां नकारात्मक स्वर सुनाई दे रहे थे, चालणार नाही, चालणार नाही, आम्हाला पोटो चालणार नहीं, उसमें शरद राव का भाषण एक अलग रवैया लेकर आया, एक अलग रुख लेकर आया. उन्होंने विधेयक को पढ़ा, इतने सुझाव, इतनी गहराई से अध्ययन, पता नहीं सब विरोधी मित्रों को उनका भाषण रुचिकर लगा या न लगा. सचमुच में विधेयक में कुछ कमियां हैं और शरद राव के सुझावों को गंभीरता से लिया जाना चाहिए, जहां संभव है वहां उनका समावेश किया जाना चाहिए.
किल्लारी भूकंपानंतर अवघ्या काही तासात पवार तिथे पोहोचले. त्यानंतर त्यांनी ज्या वेगानं मदतीचं काम हाती घेतलं त्याचे दाखले आजवर दिले जातात. काही दिवसांपूर्वी त्यांचा हा व्हिडिओही व्हायरल झाला होता.
मंजूर गावाची यादी केली का? हो, केली. यादी तयार ठेवायची. प्रत्येकाचं नाव, त्याच्या घरात माणसं किती आहेत, आणि ती यादी तयार करून जो काय माल येईल लोकांच्याकडनं मदतीचा, ते मग सरपंच, पोलीस पाटील, एखादा मागासवर्गीय प्रतिनिधी घ्यायचा, एखादा तरुण मुलगा घ्यायचा आणि त्या 4-5 लोकांनी सगळ्यांच्या समोर वाटप करायचं. सगळेजण हातभार लावायला तयार आहेत. आज एकदम 20,000 घरं बांधणं काही सोपं नाही. ते काम आम्ही घेतोय. त्याचं कारण एक तर सरकारचे पैसे आहेत, काय जर कमी पडले तर मी सरकारची बाकीची कामं थांबेन, पण तुमचा निवारा दिल्याशिवाय आम्ही काही त्या
ठिकाणी.
तरुण पोरांनी पवार साहेबांकडून एकच घ्यायचं महाराज, 80 वर्षात त्या माणसाकडे इतका उत्साह आहे, 80 80 अक्कल बंद होती माणसाची, 80 पक्षबिक्ष मरू दे, त्याच्याशी काय आपल्याला घेणं नाही. आपण फक्त व्यक्तित्वाच्या व्यक्तीच्या कर्तृत्वाला किंमत देणारा माणूस आहे.
कला, साहित्य, क्रिकेट, सिनेमा, नाटक अशा सर्वच क्षेत्रात पवारांनी आपला ठसा उमटवलाय. म्हणूनच आजही या क्षेत्रात पवारांचं नाव आदरानं घेतलं जातं. राजकारणाचं उद्दिष्ट जर समाजकारण असेल तर सर्वच क्षेत्र आणि पक्षात तुमचा रीच असला पाहिजे. म्हणूनच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पवारांचे मित्र होते आणि समाजवादी जॉर्ज फर्नांडिस सुद्धा. अब्जाधीश मुकेश अंबानींचे मित्र असलेले पवारांचं कॉम्रेड डांगेंशीही सख्य राहिलं. लोकसभेत संभाव्य तिसऱ्या आघाडीसाठी ज्यांनी मित्र जमवले त्याच शरद पवारांचे नरेंद्र मोदीही चांगले मित्र आहेत. पवारांच्या ह्याच अनोखेपणानं त्यांचा टोकाचा तिरस्कारही होतो. मात्र हा टोकाचा तिरस्कार कधी आणि केव्हा कौतुकाच्या पुरस्कारात बदलतो याचाही पत्ता पवार लागू देत नाहीत. अजय सोनवणेसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.